जालना जिल्ह्यात पावसाचा हाहाकार जिल्ह्यात भदेरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जालना प्रतिनिधी पूर्णा अंजना मांगणी नदीना पूर भोकरदन हसनाबाद हा संपर्क तुटला कल्याण गिरजा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो नदीकाठावरील गावांतील नागरिकांनी सतर्क रहावे पाटबंधारे विभाग जालना यांचा आवाहन अंबड तालुक्यातील नालेवाडी परिसरातून वाहणारी मांगणी नदीला सुद्धा पूर आलाय वडीगोदरी ते वेहामांडवा या गावाचा संपर्क तुटला आहे जालना तालुक्यातील कल्याणगिरजा नदीवरील कल्याण गिरजा मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सतत धार सुरू असल्याकारणाने कारणाने धरण सांडव्यावरून पंधराशे पंचावन्न क्युसेस कसक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे येत्या काही तासात रेड मुळे विसर्ग वाढून नदीला पूर स्थिती निर्माण होऊ शकते तरी नदीकाठच्या सर्व गावांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे कोणीही नदीकाठच्या परिसरात जाऊ नये असे आवाहन पाटबंधारे विभाग जालना यांच्यातर्फे करण्यात येत आहे तर घनसावंगी तालुक्यात देखील रात्री मुसळधार पाऊस झालाय त्यामुळे नदी नाल्याला पूर आला आहे मध्यरात्री झालेल्या पावसामुळे शेत पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले जाते Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn